खर तर सगळ्यांचा आग्रह होता की मी बोलावं मी काय भूमिका मांडावी अनेक जणांचे फोन येते ते पत्रकार बांधवांचे फोन होते म्हणून खरं तर अगदी शॉर्ट नोटीस वरती आपण इथे सगळे एकत्र आलेलो आहोत सहज काय भूमिका पुढची ह्याबद्दलचा विचार मांडण्यासाठी तर शिर्डी लोकसभेचा जो एक इतिहास राहिलेला हा वारंवार आपल्या समोर मी मांडत आलेले आहे आणि आजही थोडक्यात तो मांडून मग मा पुढे काय असं थोडस बोलणार आहोत रूपवती कुटुंबाचा आणि शिर्डी लोकसभेचा संबंध हा सगळ्यांना माहीत आहे अनेक वर्षांपासूनचं काम या मतदारसंघामध्ये माझ्या दारा दादासाहेबांपासून ते माझ्या वडिलांपर्यंत आणि आज मी आणि माझं सर्वच कुटुंब राजकीय सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टीने करत आहोत त्याचबरोबर माझं दुसरं जे आजोळ आहे चौधरी कुटुंबीय ते जळगावचे जरी असले तरी त्यांचं काम महाराष्ट्रभर ओबीसी नेते म्हणून एक लेवा पाटील नेते म्हणून आणि एकूणच शिक्षण मंत्री विधानसभा अध्यक्ष म्हणून ही काम माहीत आहे त्यामुळे त्या कुटुंबातून आलेली मी एक कार्यकर्ती मुलगी आणि आज पुन्हा एकदा शिर्डी लोकसभेच्या या सगळ्या कुठेतरी एका वेगळ्या संघर्षाला तोंड द्यावं लागतंय खर तर शिर्डी लोकसभा ही जेव्हा दोन हजार आठ साली राखीव झाली तेव्हा नव्याने आमचा अकोले तालुका त्याला जोडला गेला आणि म्हणून आमचा संबंध या लोकसभेशी तसा त्या दृष्टिकोनातून आला आणि राखीव झाल्यामुळे कुटुंबाचं इथे काम असल्यामुळे त्या सगळ्या याच्यामध्ये माझे वडील दिवंगत प्रेमान भूपवते यांनी भूमिका घेतली आणि काँग्रेस पक्षाकडे वर्षानुवर्ष आम्ही काँग्रेस पक्षामध्ये आज तिसरी पिढी माझी खरं तर काँग्रेस पक्षामध्ये काम करते या निमित्ताने आम्ही ती उमेदवारी मागितली दोन हजार नऊमध्ये ती उमेदवारी नाकारली गेली आणि प्रचंड रोष त्यावेळेसही एकूणच मतदारसंघामध्ये झाला आणि लोकांचा आग्रह असं मग वडिलांनी ती भूमिका घेतली आणि आम्ही अपक्ष निवडणूक लढलो हारलो पण पक्षासाठी सातत्याने त्याच्यानंतरही काम करता आलो म्हणजे मला आठवतं हो की दोन हजार नऊची जी निवडणूक होती त्याची आम्ही लोकसभा आल्यानंतर विधानसभेसाठी जोमानी परत आम्ही काँग्रेस पक्षासाठी सहा मतदारसंघामध्ये काम केलं त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज जेव्हा शिर्डी लोकसभेचं आपण समीकरण बघतो तेव्हा वारंवार आम्ही महाविकास आघाडीला आणि सगळ्याच घटक पक्षांना हे सांगत होतो की इथे तुम्ही उमेदवार नवीन द्या आज आपण जे बघत आहोत की तेच तेच उमेदवार देऊन मतदारसंघामध्ये जी एक उदासीनता विशेषतः सगळ्या तरुण वर्गामध्ये महिला वर्गामध्ये जी झालेली आहे की काय तेच त्याच लोकांना आपण मतदान करायचं आणि जे काही आहे की एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप विकासाचे मुद्दे कुठंतरी बाजूला पडतात आम्ही शिर्डीसाठी काय करणार हे मुद्दे कुठंतरी बाजूला पडतात आणि हे नको ते मुद्दे आपल्या पुढे आत्ता आजच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आलेले आहेत एक राजकीय कार्यकर्ते म्हणून जरी परिवाराची कुटुंबाची पार्श्वभूमी असेल तरी युवक काँग्रेसपासून सातत्याने मी पक्षासाठी काम केलं राष्ट्रीय पातळीवर काम केलं कन्याकुमारी ते केरळ ते कन्याकुमारी ते काश्मीर सगळ्या राज्यांमध्ये आम्ही जिथे कुठे युवक काँग्रेसचे संघटना तिथे आम्ही स्वबळावर जाऊन काम करत होतो एक पैसा पक्षाकडून कधी आम्ही अपेक्षा न करता हे सगळं काम केलं त्याच्यानंतर राज्यामध्ये राज्य महिला आयोगावरती पक्षांनी काम करण्याची संधी दिली आजही मी त्या पदावर काम करत आहे जनसुनावण्या असतील लोकांचे प्रश्न असतील महिलांचे प्रश्न असतील प्रत्येक केसमध्ये आम्ही पर्सनल इंटरेस्ट घेऊन काम करतो म्हणजे जिथे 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 पक्षांनी संधी दिली तिथे काम करण्याचाही त्याचा रिझल्ट देण्याचंही काम आम्ही केलं पण सातत्याने असं दिसलं की कुठेतरी पुन्हा एकदा डावलण्याचा जो एक प्रकार झाला तो घडला आणि त्याच्यामुळे एक रोष निश्चितच माझ्या मनात समाजाच्या मनात हा निर्माण झालेला आहे एकूणच बघता जे काही सध्या ह्या मतदारसंघाचं वातावरण आहे त्याच्यामध्ये काँग्रेसचा जो एक बलाबल ह्या मतदारसंघात होता वारंवार आम्ही ते सांगत होतो की विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय ने बाळासाहेब थोरात इथे मतदारसंघामध्ये त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे श्रीरामपूरची जागा काँग्रेसची आहे असे दोन चांगले मतदारसंघ काँग्रेसचे असतानाही महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये तो मतदारसंघ शिवसेनेला गेला आणि तिथून भाऊसाहेब वाकसोरे यांना उमेदवारी दिली गेली आता उमेदवार जे आहेत त्यांच्याबद्दलही बोलायचं झालं तर त्यांची काय पार्श्वभूमी आहे हे मी वेगाने सांगायची गरज नाही खूपदा प मतदारसंघामध्ये पक्ष बदलून भूमिका बदलून उमेदवार ते पुन्हा एकदा आता रणांगणात उतरले आणि मी ऐकते की खूप त्यांनाही रोष जनतेचा त्यांच्या कार्यकर्त्यांचाच सामावून म्हणजे त्यांना सामोरं जावं लागतंय तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या महायुतीकडून जे उमेदवार आले त्यांचंही तेच की दहा वर्ष सलग मतदारसंघाने निवडून दिल्यानंतर ही कामं किती झाली यापेक्षा आज पाच वर्षाआधी दहा वर्षाआधी जो उमेदवार होता त्यांनी काय घोटाळे केले याच्याबद्दल बोलण्यामध्ये जास्त रस त्या उमेदवाराला म्हणजे कुठेतरी विकास शिर्डीचे प्रश्न युवकांचे प्रश्न महिलांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न हे मागे पडत आहेत आणि हे ह्यांच्या सगळ्यांच्या ज्या कुरघोड आहेत या पुढे येत आहेत त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की फेरविचार या सगळ्या निवडणुकीबद्दल महाविकास आघाडीने केला पाहिजे जी काही चांगले दिवस महाविकास आघाडीसाठी आज या मतदारसंघामध्ये आहेत त्या सगळ्या गोष्टींना बघता काँग्रेसचं जे प्राबल्य या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये राहिलं आहे आज जर आपण बघितलं तर ह्या जिल्ह्यामध्ये बारा विधानसभेच्या जागा आहेत त्याच्या फक्त फक्त दोन ठिकाणी काँग्रेस इथे आहे कुठेतरी पंजाब जिल्ह्याच्या हद्दपार होतोय का हा पण विचार पक्षांनी केला पाहिजे आणि म्हणूनच आग्रहाची पुन्हा एकदा विनंती राहणार एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की फेरविचार ह्याच्याबद्दल व्हावा बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकतोय की जे काही एकूणच राजकीय समीकरण आज महाराष्ट्रात आहे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत तिचे पण गोष्ट होते तशी काही शक्यता शिर्डीमध्ये होऊ शकते का याचाही विचार केला पाहिजे कारण तिसरा उमेदवार जो येईल किंवा तिसरा जो ऑप्शन मिळेल हा खरं तर लोकांना आज मतदारसंघामध्ये हवा आहे आणि तशी काही समीकरणं ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होऊ शकतात का हा खरं तर चेस, पक्ष श्रेष्ठींकडे माझा एक आग्रह निश्चितच राहणार आहे मु दुसरा एक मुख्य मुद्दा याच्यामध्ये जो आहे की ज्या म मतांमुळे खरं तर हा मतदारसंघ राखीव झाला ती म्हणजे अनुसूचित जातीची मतं त्या मतांमध्ये सर्वात जास्त जो भाग आहे तो आहे बौद्ध मतदारांचा अडीच तीन लाखाच्या वर इथे बौद्ध मतदार असूनही मागच्या तिन्ही पंचवार्षिकला संधी न मिळाल्यामुळे निश्चितच त्या मतदार मतदारांमध्ये पण एक वेगळं अंश आहे आणि त्याच्यामुळे त्या समाजाला प्रतिनिधित्व मिळावं आणि ती अपेक्षा महाविकास आघाडीकडूनच असू शकते ती ती अपेक्षा अजूनही त्यांची आहे त्यामुळे एकतर मैत्रीपूर्ण लढत फेरविचार ह्याच्याबद्दल निश्चितच महाविकास आघाडीने विचार केला पाहिजे असं मला वाटतं अ ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक उमेदवार म्हणून किंवा एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून निश्चितच महाविकास आघाडीने विचार केला पाहिजे असं मला वाटतं अ ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक उमेदवार म्हणून किंवा एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून सातत्याने गेल्या कितीतरी वर्षांपासून लोकांच्या सगळ्या प्रश्नांसाठी लोकांच्या मध्ये राहण्याचा प्रयत्न मी कार्यकर्ती म्हणून केला पक्षाकडे आग्रह करत राहिलो की हा मतदारसंघ तुम्ही मागून घ्या निश्चित त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी प्रयत्न केले पण कुठेतरी प्रयत्न यश आला नाही आम्ही दिल्लीपर्यंत ह्या सगळ्या प्रश्नाला घेऊन गेलो आदरणीय खरगे साहेबांपुढे आदरणीय वासनिक साहेबांपुढे हा प्रश्न मांडला की तुम्ही मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन तुम्ही लढवायला हवा कारण आता आपण जे बघतो बॅकलॅश हा फक्त तो मतदारसंघ शिवसेनेकडे गेला आणि उमेदवार चुकीचा दिला त्याच्यामुळे हो आहे तर त्या प्रकारची सगळी जी एक विनवणी होती किंवा पक्षाकडे मागणी होती ती वारंवार आम्ही करू गेलो पण तिथूनही काही दाद मिळाले नाही पण आज आज आम्ही जे ऐकतोय की सांगलीसाठी म्हणा भिवंडीसाठी म्हणा हा प्रयत्न सुरू आहे तर मग शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये जर आपल्या पक्षाचं आप बलाबल इथे असेल तर शिर्डीसाठी हा प्रयत्न का होऊ नये हा एक खरं तर मुद्दा मला इथे मांडायचा आहे त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच लोकांचा पाठिंबा घेतोय अशा समीकरणांमध्ये शिर्डीसाठी हा असा पाठिंबा घेऊन एखादी निवडणूक लढवून जर चांगला उमेदवार पुढे येत असेल तर ते का करू नये हा माझ्या पुढचा एक प्रश्न आहे आणि एक शेवटचा प्रश्न मला तर ह्या निमित्ताने वाटतो की ज्या संघटनेसाठी खरं तर राहुलजींच्या युवक काँग्रेसमध्ये आल्यानंतर जे काही संघटनेमध्ये एक फरक झाला त्या सगळ्या फरकामध्ये मी प्रामुख्याने होते ट्रान्सफॉर्मेशन नावाची एक सिस्टम आली की जेणेकरून आम्ही सगळे निवडून त्या संघटनेमध्ये गेलो शिर्डी लोकसभेची उपाध्यक्ष म्हणून त्या काळामध्ये दोन हजार अकरामध्ये सर्वात जास्त मतं घेतलेली मी मुलगी होती माझ्या कुटुंबामध्ये जरी पार्श्वभूमी असेल तरी पण मी शिर्डी लोकसभेची निवडणूक लढून त्या संघटनेमध्ये काम केलं कितीतरी वर्ष चौदा पंधरा वर्ष सलग आम्ही त्या संघटनेमध्ये काम करतोय आज जेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर हा अन्याय होत असेल तर भारत न्याय यात्रा आज काँग्रेसशी संपली त्याची संपुष्टात आली मला खरंच पक्षशेषींना विचारेल की मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका कोण करणार बौद्ध समाजाला न्याय देण्याची भूमिका कोण करणार आणि जी कुटुंब काँग्रेस सोबत सातत्याने राहिली काँग्रेसच्या सगळ्या वाईट काळामध्ये चांगल्या काळामध्ये राहिली त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी कोण करणार असाही प्रश्न या निमात निमित्ताने मी खर तर विचारू इच्छिते त्यामुळे प्रामुख्याने आज हा इथे मुद्दा मी मांडत आहे की जसं आज राज्यामध्ये ज्या ठिकाणी जागा निवडून येऊ शकतात महाविकास आघाडीच्या त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणत आहात आपण पाठिंबे घेऊन लढत लढत म्हणत आहात तर मग शिर्डीसारख्या ठिकाणी की जिथे उमेदवार चुकीचा दिल्यामुळे आपली जागा कुठेतरी झोपे झोप्या येते तिथे आपण अशी एखादी मैत्रीपूर्ण लढत देण्यासाठी प्रयत्न करावा असं खरं तर मी माझ्या पक्षाकडे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांपुढे आज आमचं माझंही एक म्हणणं मांडत आहे एकूणच सगळी परिस्थिती बघता मोदीलाट आहे की नाही दुसरं काय होईल हा सगळ्याचा सारासार विचार करता शिर्डीचा मतदार हा फार वेगळ्या पद्धतीने विचार करतो नेहमीच संविधान आणि संविधानाच्या बाजूने उभे राहिलेले हे सगळे मतदार आहेत आणि त्यामुळे या पुढच्या प्रवासातही तशी संधी त्या मतदारांना मिळावी एक चांगला ऑप्शन त्या मतदारांपुढे जावा यासाठी एक सकारात्मक विचार मला वाटतं या मी त्या झाला पाहिजे ही माझी भूमिका मी इथे प्रामुख्याने मांडत आहे कार्यकर्ती म्हणून मांडत आहे आणि त्याच्याबद्दल एक विचार झाला तर या पुढच्या काळामध्ये नक्कीच एक चांगला उमेदवार शिर्डीतून निवडून जाईल फक्त हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे जर ही उदासीनता सगळ्या पक्षांमध्ये असेल तर मला वाटतं हे कुठेतरी फार चुकीचा संदेश एकूणच सगळ्या समाजामध्ये जातो आहे त्यामुळे ह्या गोष्टीचा एक विचार व्हावा आणि लय मैत्रीपूर्ण लढत जर होऊ शकत असेल शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तर त्याच्याबद्दलची भूमिका काँग्रेस पक्षाने प्रामुख्याने घ्यावी असं माझं या या ठिकाणी प्रामुख्याने म्हणणं आहे आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस